नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओ मध्ये आपण जाणार आहे ब्रिज वरती आणि आपण घेणार
अभि अभिदाचं घर बघा.
आपल्या घर बघायला जाणार. त्यानंतर आपण आपण थोडं ऍक्टिव्हिटीज करणार, म्हणजे असं फिरणार. बघूया काय पाहूया तर आधी दादाचं घर.
<laughs>
तर आजची या व्हिडिओला आपण आजची व्हिडिओ
बघा हे असं गडबड आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण वाडीत फिरत होतो आणि बोललो आबीचं घर नवीन एक बनवत आहे तिकडे, तर तो थोडासा दाखवायला मी तुम्हाला घेऊन जातोय.
हे अशी काय चौपाल घातला मग तू देतेस
बाकी ही गँग आपल्यासोबत आहेच, फिरते. मुंबईकरचे सगळे भाचे कंपनी, आमचे भाचा भाची सगळे आले ते, तर ते फिरतात सगळे.
अरे होय, बाय बाय. खाली टाइमपास करतो.
आणि बोललो आबीचं नवीन घर बांधतायत तर ते थोडंसं दाखवूया आपण. पाणी मारतोय आबी तिकडे घरावरती, अर्धं काम झालंय. चिरा बांधकाम आहे. चिरा म्हणजे आमच्याकडे त्याला काही अंशी जांभा दगड बोलतात, लाल कलरचा असतो जो. आणि खाली जे जोता बांधलाय त्याचा, तो आपला साधा काळा दगड, आपला पाषाण बेसॉल्टवाला, तो वापरलाय. आणि वरती जो आहे तो सगळा लाल कलरचा दगड, जो आपण जांभा दगड आपल्या गावाकडे जो मिळतो तो वापरलाय.
ही कोणाची माहिती आहे?
जांभा दगड हा थिकनेसला मला वाटतं आठ ते दहा इंचाचा असेल किंवा बारा इंचाचा असेल. तो मजबूतीला चांगला असतो घर बांधकामासाठी. बाकी घर कसं आहे बघा, मोस्टली गावाकडे अशी जांभ्याचीच घरं मिळतात तुम्हाला बांधकाम केलेली. अभि घरावरती पाणी मारतोय आणि लोड बेरिंग दिले खाली आणि त्याच्यावरती बेस केला हा बसवून. आणि मालकीनबाई काहीतरी लाकडं बघते इकडं,
हो, हा काय करायचा, कुठे ठेवायचा हा टेन्शन आला.
फाटी आहे ती,
हो, पण ठेवायचा कुठं?
तो तोडलाय तो इकडे रचून ठेव ना इकडे वरती.
अरे पण उचला हवेत ना, ताकद नाही ना आता.
ते कापलं मशीननी ना, मग असं उभे पण तुकडे करायला पाहिजे होते.
हो, तू काय तेवढाच कापून दिला ना त्या मेहरवानी
कोणी कापला
संतोषनी.
हो?
मशीन त्याला हे होईना अजून ना, मशीन चाले नाही.
संतोष मीन्स कोण संतोष?
हा वरचा
हा हा काय,
वरचा म्हणजे तांबूरवरचा.
हा तोच आपला संतोष <laughs> आहे का पुन्हा.
आपण सुकत आला होता झाड.
हम्म चांगला केलाय घर, दाखवतो तुम्हाला. आबीचा घर आता नवीन बनवतात आहे आणि आबी आता पाणी मारतोय घरावरती. आबी काय झाला काय बांधकाम चालू आहे बांधकाम. आणि इथे वाळू वगैरे पडले, तांबा वगैरे आहे इथं. एंट्रन्स या साईडला आहे.
स्विमिंग पूल बघ, स्विमिंग पूल बघ, स्विमिंग पूल.
ए इथे या,
लागू ना. ए जा बघतोय.
मासे आणून सोड.
आणि पाण्यासाठी केलाय रे तो,
हो हो.
पाणी साठवून ठेवला ना म्हणजे पाणी मारता येतो ना.
ह्याच्यामध्ये मासे आणून ठेवा.
ह्यांना मासे सुचतो.
हो पोरं गाव
कोहली बनणार आहे, कोहली मोठं कोहली.
हा स्विमिंग पूल.
घर बघ कसा आहे. हे खाली काळा दगड आहे बेसॉल्टवाला, आणि हा वरती आहे तो चिरा बांधकाम आहे.
काय ग? काय गे?
चिरा म्हणजे आपल्याकडे जांभा दगड मी म्हणलं ना तसा आहे.
ए
काही जण चिरा बोलतात, काही जण जांभा बोलतात, काही जण याला लाल दगड सुद्धा बोलतात.
दादू इकडे नाही आहे.
हा एंट्रन्स ह्या साईडने असणार आहे. हा पुढचा समोरचा अंगणाचा भाग आहे, अंगण आहे हे. हे एवढा समोरचा अंगण आणि हा एंट्रन्स समोरचा असेल घराचा.
बाय बाय बाय.
समोर हा हॉल आहे फ्रंटला.
काय कसं आहे ना साप आहे.
ए सावकाश, हा हॉल आहे. हॉल ला ती एक विंडो ठेवले. इथे एक विंडो येईल ना रे, इथे एक विंडो येईल. त्याची थोडीशी हाईट वाढेल अजून पण. आणि हा एक बेडरूम आहे. बेडरूमला इथून पण दरवाजा आहे आणि अजून एक आतमधला हा काय आहे, किचन आहे का रे?
इकडे इकडे.
हा किचन आहे. अच्छा, बेडरूमच्या तिथून आतमध्ये आल्यावर मग किचनची सिस्टम आहे होय.
अरे इकडे ये, इकडे ये. होय अजून इकडे ये.
ओके, हा किचन आहे.
होय, इकडे ये.
किचन मग इथे कट्टा येईल एक वाटतं कदाचित.
होय, इकडे पण आहे. होय, इकडे पण आहे, इकडे.
आलो ना आलो ना, इथं किचन आहे आणि हे संडास बाथरूम. एक नॉर्मल घर आहे हे,
होय, इकडे ये.
साधं आपलं घर, गावकर. आणि इथे हा एक बेडरूम दिलाय आभीचा.
हा बघ.
बाकी ही बॅक साईड आहे. बॅक साईडला इकडे एक छोटी पडवी बांधतील ते, म्हणजे अशी वरती असं सपार काढून पत्र्याचा तिथपर्यंत पडवी येईल, म्हणजे त्याच्यात खोप वगैरे त्यांची फाटी वगैरे हे सगळ्या बाकीच्या गोष्टी बसवू शकतात.
चला झाला झाला.
इथे एक बॅक साईडला दरवाजा आला असता, इथं पण दरवाजा आला असता किचन मधून बाहेर पडायला.
कुठं? कशाला? किचन मधून हा बाहेर पडायला हाय.
कुठला हा ना, हाय.
हा दरवाजा आहे की.
ह्याला इथे का नाही दरवाजा दिला किचनला?
तो तिथंच द्यायचा होता, चुकीचा केलं.
का
आता सारखं तोडायचं म्हणजे वांदे आहेत.
नाही पण येईल आता पण करता येईल,
तोडला तर वा- वांदे वाट लागेल सर्व.
येईल रे.
किचन इथं घ्यायचं शिवाजी.
हा
शिवाजी तिथं किचन घ्यायचं.
घ्यायचा आहे कुठे ह्याच्यात? हा करणार आहे तसा.
हो. किचन इथं आहे, तू उभा आहे तिथं, तिकडं जिना वगैरे टाकायचा.
मग ह्या ह्या इथं किचन बसवणार आणि इकडे मग पाठी जिना वगैरे.
जिना वगैरे.
मग इकडे एक फक्त झोपायला नाही असे रूम, झोपायला वगैरे नॉर्मल रूम बनवणार इकडे पाठच्या साईडला.
हा, असंच नॉर्मल जिना वगैरे करायला स्पेस पडत होता ना मोठा, म्हणून जिरा बिरा वगैरे टाकता येत रे, कपाट वगैरे.
ओके. हां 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 तसं पण चालेल. हा मग एकच असं तरी चालला असता. हा मध्ये एवढा दिवाळ टाकणं, दिवाळ जर काय इथे इथे असं नाही आहे तर मग तो काय गरज नव्हती दरवाजाची.
पण ते किचन. हम्म.
मग हा एक बेडरूम झाला असता, डबल बेडरूम झाला असता ना.
हो,
अजून पण करू शकतात अभि, काय कठीण नाही आहे करायला हे ना.
तो तोडायचा म्हणजे एवढा.
हे तर दोन तीन हे काढायला लागतील तुम्हाला. आत्ताच काय ते करू शकता चेंजेस, पुढे मग चेंजेस नाही करता येणार.
हम्म?
जे आहे ते आत्ताच करू शकता. अजून जांभा लागेल ना.
हा, एक
हे बघा त्याचा थिकनेस बघा, एक फूट. हा नवीनचाच असतो ना रे, नवीनचा आणि एक फुटाचा म्हणजे बारा इंच, बारा बाय नऊ.
हा.
आणि आता ब्रॉड किती असेल ते माहिती आहे का? मला वाटतं
मामा मामा
सात आठ इंच असेल,
वरती गेले.
आहे ना रे? असा एक हात आहे म्हणजे सात आठ इंचाचा. बाकी एस टी गेली वरती. ए पोरं बागाशी खेळतात. ही संडासाची टाकी इथे बनवले, लोड बेरिंग दिले एक, ते चांगलं केलं. वरती कधी त्यांना काही उठवू शकतात, म्हणजे उठवायचं झालं तरी उठवू शकतात, किंवा एखाद्या वेळेस त्यांना जर का काय अजून करायचं असेल वजन टाकून वरती घरावरती तर ते करू शकतात.
आणि तिकडे बघा लाल लाल गुलाबी लाल. हे बघा कसं लाल लाल झाले मित्रांनो. मित्रांनो हे लाल लाल झाले बघा. हे बघा हे बघा कसे लाल लाल.
हे माती आहे,
हे बघा हे बघा खड्डे में. मामा मामा
खड्डे में नाही टाकी आहे हो. काय अरे. बाकी आबीचं घर कसं वाटलं हे सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्की कळवा.
मस्त.
आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट करतो, काय चॅनलवर नवीन आला असेल तर
पण सबस्क्राईब, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
काय
ए बाजूला पोरांनो, सर्व साईडला. ए
बाकी रोड
तर आता आपण पुलावरती जाणार आहे.
पुलावर जा, पुला पुलावर जा, पुलावर.
साईड आहे, रोड साईड असल्यामुळे अजूनच त्याला जरा चांगली शोभा येईल.
तर
हवेशीर घर झाला. अजून अजून थोडासा हाईट वाढेल ना रे आतमध्ये.
चला आपण ब्रिज वरती फिरून येऊया.
चला बाकी ही सुद्धा व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा.
हा चला, चांगले वाट. पण या व्हिडिओचा लास्ट पार्ट भाग आहे. पण एक काम करूया, आपण ब्रिज वरती फिरून येऊया. कसं राहील मामा जायचे काय मामा?
<laughs> जाऊया जाऊया.
चल जाऊया.
बाकी आपण ही व्हिडिओ इथंच थांबवतोय. अभिच्या घराची, म्हणजे त्यांना जे घर बांधलंय ते आता तुम्हाला दाखवलं मी. तर त्याचं जे बांधकाम चालू आहे.
आता पुढच्या वर्षी आता आम्ही पुढच्या वर्षी तुम्ही या घर बघेल ते पूर्ण झालेलं असेल, तुम्ही बघायला याच.
हां नक्की आहे ना.
चला करवंद काढायला जाऊ. हा करवंद काढायची.
त्या अभिचं घर सगळं पूर्ण झालं असेल पुढच्या वर्षापर्यंत.
चला करवंद बघायला जाऊया.
त्या पुन्हा एकदा आपण एक व्हिडिओ बनवूयात अभिच्या घराची, कसा झालाय घर वगैरे, तुम्हाला कसा वाटला.
एक करवंद बघायला जाऊया मित्रा. एक करवंद
बाकी आता सगळे अर्धवट आहेत.
एक करवंद बघायला जायचे काय?
चला हा व्हिडिओ इथंच थांबूया.
चला.
हे घे पकड.